मित्रो नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या काही दिवसात आपण शहादा शहरामध्ये सकल आदिवासी समाजाच्या वतीने आरक्षण बचाव मोर्चा काढला होता आणि त्यात आपल्या आदिवासी बांधवांनी आपली जी काही संस्कृती आहे ती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये आपले जागृत प्रतिनिधी आणि काही युवकांनी मार्गदर्शन देखील केलं होतं. आता त्यावर समाजातील काही अतिहुशार म्हणू आपण त्यांना, त्या लोकांनी त्या दिवशी ज्यांनी मार्गदर्शन केलं आहे त्यांच्यावर टीका केली असं मला दोन एक जणांनी सांगितलं आहे. आता त्यांना ही मिरची का लागली हे त्यांनाच माहिती आहे, पण त्यांना मला एकच सांगायचं आहे की आपला आदिवासी समाज जेव्हा अंधारात होता, आपल्यावर अन्याय शोषण होत होते, त्या अंधारातून काढण्याचं काम भगवान बिरसा मुंडा यांनी केलं. आपण भगवान बिरसा मुंडा यांना केवळ एक व्यक्ती म्हणून आठवत नाहीत, तर आपला इतिहास, आपली संस्कृती, आपला लढा आणि आपला स्वाभिमान म्हणून आठवतो. ब्रिटिशांनी जेव्हा आपल्या जंगलावर, जमिनीवर ताबा मिळवायला सुरुवात केली, जे झाडं आपल्याला सावली देत होते, ज्यातून अन्न, औषधं, जीवन मिळत होतं, ती झाडं तोडली जात होती, सगळं हिरावलं जात होतं. त्या काळात अनेक आदिवासी बांधव गप्प बसले, पण या अन्यायाला भगवान बिरसा मुंडा यांनी नाही म्हटलं. त्यांनी आदिवासी समाजाला जागं केलं आणि म्हटलं की आपली जमीन आपली आई आहे, ती आपण कोणाला द्यायची नाही. आपण या जंगलाचे राखणदार आहोत, गुलाम नाही. भगवान बिरसा मुंडा यांनी समाजाला केवळ ब्रिटिशांविरुद्ध लढायला शिकवलं नाही, तर आदिवासी अस्मिता जपायला शिकवलं. त्यांनी धर्मांतराच्या लाटेला थोपवलं. त्यांनी शिकवलं की आपण स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवला तर कोणीही आपल्याला गुलाम बनवू शकत नाही. तेव्हा ब्रिटिशांना हे ऐकून घाम फुटला, कारण एक तरुण हजारो आदिवासी लोकांना एकजूट करतो. तेव्हा भगवान बिरसा मुंडा फक्त 25 वर्षाचे होते. त्यांनी हे दाखवून दिलं की वय महत्त्वाचं नाही, तर ज्वाला महत्त्वाची असते. आपल्या सर्वांना माहिती आहे की आजही आपल्या जमिनीवर, जंगलांवर मोठ्या कंपन्या डोळा ठेवून आहेत. आजही आदिवासींचा आवाज दाबण्याचे प्रयत्न होत आहेत. पण याहून मोठं दुःख हे आहे मित्रांनो की जेव्हा आपला समाज लढणारा एखादा व्यक्ती आवाज उठवतो तेव्हा समाजातील असेच या हुशार लोकांसारखे त्याला खाली ओढण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात की हा खासदार होणार, हा आमदार होणार, असं म्हणून त्यांची टिंगलटवाडी करतात. पण यांना एकच विचारायचं आहे, खासदार आमदार होण्याची टीका करणारे तुम्ही समाजासाठी काय केलं? तुम्ही आपल्या मुलांना इतिहास शिकवला का? तुम्ही अन्यायाविरुद्ध दोन शब्द बोललात का? जर उत्तर नाही असेल तर मग ज्याला लढायची हिंमत आहे त्याला रोखायचं कशासाठी? की जर त्या काळी भगवान बिरसा मुंडा लढले नसते तर कदाचित उलगुलान झाला नसता आणि आज आपण आदिवासी म्हणून जगलो असतो की नाही, हाही प्रश्न आहे. आज आपल्याला हीच शिकवण घ्यायची आहे की समाजातील लढणाऱ्या व्यक्तीला रोखू नका, त्याला साथ द्या, त्याच्यामागे खंबीरपणे उभे राहा. समाजाचे रक्षण करणारा प्रत्येक योद्धा म्हणजे भगवान बिरसा मुंडाचा प्रतिबिंब आहे. कारण आवाज दाबला तर इतिहास माफ करणार नाही, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि इतिहास साक्षीदार आहे की जे लोक अन्यायाविरुद्ध लढले त्यांची नावे सोन्याच्या अक्षरांनी लिहिली गेली आहेत आणि जे गप्प बसले त्यांना कोणीही आठवत नाही. समाजाच्या हक्कासाठी आवाज उठवणाऱ्याला साथ दिली तर उद्या आपला समाज ताकदवान बनेल. पण आपण त्याची टिंगलटवाडी केली तर पुन्हा एकदा गुलामीत अडकू हे नक्की. म्हणून मी एक आदिवासी म्हणून आपल्या हृदयात बिरसा मुंडा आहे, आपल्या श्वासात त्यांचं बंड आहे, आपल्या रक्तात त्यांची ज्वाला आहे असं सांगेल.
आज आपण ठरवूया, टीका करायची नाही, साथ द्यायची. लढणाऱ्याला रोखायचं नाही, त्याच्या मागे खांद्याला खांदा लावून उभं राहायचं. आपला हक्क वाचवायचा, आपली जमीन, आपलं जंगल, आपली संस्कृती सुरक्षित ठेवायची. कारण Birsa Munda आपल्याला फक्त इतिहास म्हणून आठवायचे नाहीत, तर भविष्य म्हणून जगायचे आहेत. धरती आबाने आपल्याला शिकवलं आहे, लढा द्या पण स्वाभिमान सोडू नका. आज त्यांचा वारसा आपण जिवंत ठेवायचा असेल तर आवाज उठवणाऱ्या प्रत्येक आदिवासीसोबत उभं राहायलाच हवं. कारण उद्या आपली पिढी विचारेल, Birsa Munda लढले, मग तुम्ही का गप्प बसलात? तेव्हा आपल्या तोंडाचे उत्तर असावं, हो, आम्ही गप्प बसलो नाही, आम्ही लढलो. आज तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा आपण भेटूच. तोवर आपली काळजी घ्या.